नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 1 ऑगस्ट 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 43 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 1750 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 78 क्विंटल. कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1800 रुपये, सरासरी दर आले 1100 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 22,300 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 9000 नग. कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली आहे 30,600 नग. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सरासरी दर आले 600 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 6000 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 3020 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 14 क्विंटल. कमीत कमी दर आले 4025 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4500 रुपये, सरासरी दर आले 4315 रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली 10 क्विंटल. कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4500 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 7926 नग. कमीत कमी दर आले 150 रुपये, जास्तीत जास्त दर आले 600 रुपये, सरासरी दर आले 400 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 46 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1700 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,37,741 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 1100 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 23,300 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 500 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2750 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 940 क्विंटल. कमीत कमी दर आले 900 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1100 रुपये, सरासरी दर आले 1000 रुपये. बाजार समिती वडगाव पेठ. आवक आलेली 1200 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4 रुपये, सरासरी दर आले 3 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 33 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये.
बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली 4135 नग, कमीत कमी दर आले ते 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 3 रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली 6 क्विंटल, कमीत कमी दर आले 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5500 रुपये, सरासरी दर आले 5000 रुपये. बाजार समिती हिंगणा आवक आलेली 3 क्विंटल, कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4200 रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली 1350 नग, कमीत कमी दर आले 1300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1600 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. धन्यवाद.